नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant R C चॅनलमध्ये. आणि आज आम्ही सगळेजण चाललो आहे मुणग्याच्या Bhagavati देवीच्या जत्रेला. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
तिचे
सांग
ए बाबा, ती पिशवी कशाला घेतली?
नाही तर येऊ नको,
ए पिशवी
पिशवी कशाला घेतलं?
नाही तर एका घेऊ नको.
कशा घेतलंस ती सांग.
पिशवी कशा घेतलं?
पिशवी मी एका घेतले म्हणून सांग, खेळणी घेऊ.
के का घेतलं ती?
हा, मग तसं सांग, दीदी विचार चालला तसं सांग.
ए, बापूस दम देता.
काय काय चाललं काय चाललं?
अ?
पिशवी कशा पिशवी कशा पिशवी कशा एवढी सगळी एवढी खेळणी कोण घेतला तुका?
ब एवढी कोण देतली या खेळणी तुका?
कोण बाबा? <laughs> अरे देतलं रे, पैसे
पैसे नाहीत त्याच्यारी.
पैसे नाहीत माझ्याकडे, बघूया दुकानदारांका
घेतले मी विचार. पैसे
पैसे विषय काय नाही, टेप लावून.
काहीतरी आपण ना टॅप लावून घेऊन येऊया. दुकान स्वस्त आहेत तेव्हा दहा रुपयात, पन्नास रुपयाच्या घ्या ना, दहा रुपयात घेऊन यायचं आपण.
हं.
एवढी पिशवी आणतलं.
हम्म हा, एवढे आमच्याकडे पैसे नाहीत म्हणा, तरी आम्ही इलो जत्रेक हो, मेहरबानी समजा.
पिशवी ठेव आतमध्ये.
हा आता हा
फोटो काढतो.
चांदणा मस्त पडला, लाईटीची गरज पण नाही तेवढी. गेलो ना पप्पूनी पुढे.
गेलो. चल आता आम्ही जाऊया पटपट. गर्दी वाटला.
हा प्रॉपर अगदी आईनाच घेत आहे.
चल, मी घेते, चालू आहे माझा.
काय लावूया?
माझ्या योगी राजाची पालखी निघाली माझ्या सद्गुरु दत्ताची.
त्याची पिशी बघ.
सद्गुरु राजाची माझ्या योगी राजाची पालखी निघाली माझ्या सद्गुरु दत्ताची.
आता
छान.
मी नको आता आवडतो, मी नाही आवडत. पण तू आधी बोलत कशाला नाही मला सांग. तू आधी बोलत कशाला नाही? तुला मी गिफ्ट आणलंय, गिफ्ट. जत्रेतून गिफ्ट आणलंय. काय बोलली?
काय रे, आम्ही स्वेटर आम्ही पै
दीपावली तुझी पंढरी, चालू झाली भक्ताची वारी. तुका म्हणे भक्त करा तोची, जाती पापे जन्माची सलोनी. तो माघारी जातो माघारी, जातो माघारी पंढरी.
आता तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. हेची दान देहा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. तुला गाईन आवडीने हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. संत संग येई सदा, संत संग येई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावी आम्हासी, घालावी आम्हासी, सुखे घालावी आम्हासी. गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानेश्वर माझे आई मजला ठाव द्यावा पायी, ज्ञानेश्वर माझे आई मजला ठाव द्यावा पायी. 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 अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ना.
नाही.
महागणाधिपतये नमः. श्री सरस्वती.
आता सादर झालेलं पावनादेवी दिंडी भजन मंडळ किंजवडे परबवाडी, कृपया बुवानी आमच्या स्वागत कक्षामध्ये यायचं आहे. पावनादेवी दिंडी भजन मंडळ किंजवडे परबवाडी या दिंडी भजन मंडळाच्या बुवांनी स्वागत कक्षामध्ये यायचं आहे. आपणास विनंती आहे, आपण स्वागत कक्षामध्ये यायचं आहे.
चल जाऊया फिराक. याची खेळणी घेऊची आहेत ना
त्याच्यावरती विचार करायला सुरुवात केली होती. आणि काल मी सांगताना सांगितलं होतं की एक प्रश्न विचारला होता, त्याच्यावरून मी सुरुवात केली की प्रवचन आणि पुराण यांच्यामध्ये काय फरक आहे. आणि पुराणाचा आपण विचार करता करता थांबलो होतो.
आतमध्ये आतमध्ये या.
तर पुराण जे आहे, आपण मी काल म्हटलं पुराणातली वांगी पुराणात असं नाहीये.
टाइम आता बारा वाजत आले.
खरं म्हणजे पुराणातल्या ज्या गोष्टी आहेत, कथा आहेत,
चल सोन्या,
त्या कथा आपल्याला शिकवतात कोणत्या वेळेला कसं वागायचं. अद्भुत कथा आहे, मनाला न पटण्यासारखं आहे. पण त्या कथांमध्ये ऋषींनी असे काही विषय त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत की जो आवडीनं
आता काय घड्याळ घड्याळवाल्याकडे बघा.
उगाच नाही तुकाराम महाराज म्हणत काय म्हणतात, वेदांताची अर्थ आम्हासाठी
अठरा
या मनोदये माय
ही मेरे पोरा पणत ना घे का आता जत्रेक घेतल्यानी त्यांनी. रव आता घड्याळ बघित.
आता हय गेलो यो खाली बघा.
कमी असं व्यक्ती आहे तिचा सदैव त्याला धरतो. पण तुकाराम महाराजांचा अधिकार एवढा की त्या कमी असलेल्या काही मोजक्या व्यक्तींमध्ये संत तुकाराम महाराजांच्या समावेश.
त्याची मजा बघा.
आणि ते स्वतः असं म्हणतात की वेदांताची अर्थ आम्हासून खावा, आम्हासून खावा, रुद्रांनी व्हावा भार. काय अधिकाराने ते बोलतात? मी सांगतोय पुराणांचं महत्व सांगतोय आणि ते सांगताना हा खूप मुद्दा मी त्यांचा अभंग
हो मेल्या काय करतो
याचं कारण काय की वेद जो मूळ ब्रह्मज्ञान काल मी सांगितलं की ब्रह्मज्ञान ऐकू आहे. वेदवाणी ही कायमस्वरूपी आहे, ती कधी काहीची होत नाही. जिथे आकाश आहे तिथे शब्द आहे आणि शब्द म्हणजे वेद. मग ब्रह्मदेवाला पहिल्यांदा काय सपने तेव्हा त्यांनी आपण बघतो आणि वेदात त्यांना वेदवाणी ऐकू आहे आणि म्हणून वेदाचं नाव श्रुती. आपण काय वेदांचं दुसरं नाव आहे श्रुती.
मांजर, मासा, माकड यापैकी कोणती एक टेडी बिअर
नाविन्यपूर्ण महिला भगिनींना आवडणारे इमिटेशन ज्वेलरी खरेदी करण्यासाठी
हो काय घेतो?
फक्त शंभर रुपयात खरेदी करा.
स्टॉलवर आणि महिला युवतींनो, तुमची
बदक, वेगवेगळ्या प्रकारच्या
मला एवढा महाग
आवडती इमिटेशन ज्वेलरी खरेदी करा.
डॉल्फिन, जोकर यापैकी कोणती एक टेडी बिअर फक्त शंभर
तोडे, विरवर, पाटली, नेकलेस, कंठन, टॉप्स,
बघू
रुपयात खरेदी करा.
मंगळसूत्र, पायातील पैंजण, सर्व फॅन्सी आयटम बरोबरच कानातील झुबे, बोरमाळ,
अशा वेळी भेट देण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे टेडी बिअर, कोणती एक टेडी बिअर फक्त आणि फक्त शंभर रुपयात खरेदी करा.
तर आपल्या काय समजत नाही, तुमका आवडता घ्यावा.
हार, यापैकी कोणती एक इमिटेशन ज्वेलरी फक्त शंभर रुपयात खरेदी करा.
कुत्रा, मांजर, मासा, माकड, बदक, वेगवेगळ्या प्रकारच्या बाहुली, डॉल्फिन, जोकर यापैकी कोणती एक टेडी बिअर घ्या फक्त शंभर रुपये.
तुमची आवडती इमिटेशन ज्वेलरी अगदी स्वस्तात मस्त खरेदी करा.
केतकी स्टॉलवर या आणि कोणती एक टेडी बिअर शंभर.
श्रद्धा इमिटेशन ज्वेलरी स्टॉलवर इमिटेशनच्या अनेक नवनवीन
कोणताही वाढदिवस अथवा शुभ कार्य असू दे अथवा एखादा आनंदाचा क्षण असू दे, अशा वेळी काय भेट द्यावा असं तुमच्या मनात प्रश्न पडतो. तेव्हा नागरिक बंधू बहिणी, खास सर्वांना आवडणारे, अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत आणि मोठ्यापासून लहानापर्यंत सर्वांना आवडणारे टेडी बेअर, मी सर्वांच्या आवडीचे टेडी बेअर फक्त आणि फक्त शंभर रुपयात खरेदी करा. कोणती एक टेडी बेअर फक्त शंभर रुपयात खरेदी करा.
म्हटलं मोबाईल वाटता.
केतकी स्टॉलवर या आणि खरेदी करा.
ए पैसे दे जा,
ससा, कुत्रा, मांजर, मासा, माकड,
पैसे दे,
जसो कुत्रो मांजर आणि वेगवेगळ्या बावळे फेकडे कुर्ले
बदक, वेगवेगळ्या प्रकारच्या बाहुली, डॉल्फिन, जोकर, त्याशिवाय बऱ्याच प्रकारच्या
पैसे दे जा बायको.
मासे, सुरमई, बांगडे, हलवो
वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या रंगामध्ये अगदी सर्वांना आवडतील अशा वेगवेगळ्या
ते घेतले त्याचे
आणि
प्रकारच्या
पैसे काढीत राहू
अशा प्रकारे
टेडी बेअर
तू.
चांगले आमका ढाणकाक लावलेली आला आला घेऊन टाका.
फक्त आणि फक्त शंभर रुपयात खरेदी करा. नागरिक बंधू भगिनी, न चुकता न विसरता केतकी स्टॉलला भेट द्या. प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष पहा आणि तुमच्या आवडीचे टेडी बेअर फक्त आणि फक्त शंभर रुपयात खरेदी.
हे घ्या हे शंभर रुपये पप्पू, पुन्हा शंभर रुपये तू घेत राव, पप्पा घेऊन येलो पैसे.
तो आला स्वस्ता
आला स्वस्ता.
ये तू लाव कानात.
एवढे असे अरे ते साईज बघायला पाहिजे.
तू बघू आता लग्नाला किती वाढवतोय ते. तू बघू किती टोप्या घेतोस ते. काय घेतो?
अरे पण ती इथे दुसरीकडे भेटतात. मुंबईचा ना फोल्डिंगचा होता माहिती आहे.
कशा घेतो थंडीसाठी?
हा तर मस्त होता.
मस्त लागतात लांब बघ.
अथर्वान घेतले, लावून बघा.
अरे फोल्डिंग नाही काय नाही.
हो सोन्या, फोटोशूट साठी ते बघ भारी गेले.
हा मस्त आहे तो.
हो <laughs> ना खरं नाही बरा.
घेऊन टाक.
गाडीवर बरा लाव, गाडी चालवताना. काढ बघे हात.
जा तू पप्पाला सांगते की अरे पैसे.
आता गेम बदल.
अरे
पंच्याहत्तर झाले. असंच खेळा, असंच खेळा.
आई
नाही नाही तो तोच भारी टाकत होतो.
पंच्याऐंशी ह्याच्यातलं आलो. हा, आरामात खेळा.
जरासा
ओ
दहा, पंच्याण्णव. हो, हे बघा, पंचवीस मारा, पंचवीस. ह्याच्यातलं घेऊन झालं ना, पंचवीस मारा. दहा. ह्याच्यातलं मॅग्नेट काय पाहिजे घे.
हे काय एवढे पैसे भेटते?
बबल पाहिजे, बबल. हा, पैसे देऊ का? मॅग्नेट, मॅग्नेट.
पडला रे पडला आपण खात.
अरे व्हेरी गुड. पाच.
काय
अरे व्हेरी गुड. पंधरा झाले, पंधरा.
गाता कितीवर खेळता काय?
पंचवीस, पंचवीस. म्हणजे काय समोर असते बघा, बेरीज करायची.
खेळतो सोने.
सत्तावीस झाले.
घे हे एवढेच माझी बरी आता.
आम्ही आबा खातो.
एक एवढेच एक पाणी.
नाही. चांगले आले. बसा.
राग येतो हय थंय बसले, हय काय रागाक बसले हय ते पण मंदिरात जाऊन बसा त्यापेक्षा
ये घे बापू,
तुमच्यासारखे बाहेर धक्क्यावर.
सगळे बाहेर हा
मस्त आहे का
त्यांका बसाक दे जागा.
हे? अजून होईल
बसलो नाही ना आता बसाक दे. हो पण
एक प्लेट भजीसाठी तीस किलोमीटर इलं.
गो. जिलेबी पण हा.
घ्या मग खावा. उडवलास.
संपले, चार प्लेटी झाले.
बसू का? आणि सारखा
गो या का भजी का
हम्म बाबा ना तुझ्या पाया पडतोय गप्प. दुपारचा कधीतरी भेटता ना, तर भेटायचा नाही.
काय मिरची
काली मिरची भेटली होय होती.
मिरची होय होती
मिरची होती मग.
हम्म येता मग तिकडे ते काय
कसली आहे ती बघ.
का तू काय ना
घ्या
आता नको ऐका नको. आता बघा झोप येता.
मेली मिरची मिरची
नाही ते
तू का
मी खाते जिलेबी.
जिलेबी गरम हा होय मग.
येलो येलो जिलेबी.
सोना घे. अरे घे, एक घे.
ढोलांचा आवाज येता गो सोन्या, ढोलांचा आवाज येता का?
अरे एक घे, एक घे.
ढोलांचा आवाज येता. देव बिव येतात काय? थांबला असं देव येतात तर
तळतात ती जा.
ना.
या कुंदेन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती Bhagavati निःशेषजाड्यापहा.
सोने ह्या काय बघ यांचा
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
पैसे काढून ठेव तू प्रसन्ना.
हा घेऊन तू आता उपडी करून घालतला सगळा.
काय घेता? फॅन दाखव दाखव किती
काय माहिती हा किती हो फॅन किती रुपये घ्या बारका.
मला भारी हा.
हवा मस्त येत ना. ऐंशी रुपये.
गोयो घेतो उगाच काय
नको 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 ते नको, पाठी आहे.
पिशवी बघ एवढी आणल्या ना तर
नको नको ते पण नको.
कळला का आता? फॅन घे, बाकी काय घेऊ नको.
बघ आता काय
गरम झाला तर फिरो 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 बघ्या, बंद करून फिरो.
लाभ आता
हो अशी काय
नाही येता हवा, हवा चांगली आहे,
किचन हवा रे.
हवा हा बरी हवा.
हे हे हवया
चल घे.
कसं घेता बघ. ह्या घेऊ का ताजे?
हा होय तो घे, चल अननस घे.
ऐसे घेता घे चल.
हा फॅन बरोबर ना?
हो किती पन्नास ना? पन्नास ला द्या.
नाही.
बरोबर. मग किती?
नाही शंभर सांगा, ऐंशी ना काहीतरी व्यवस्थित सांगा.
पन्नास पण द्या हो बरोबर आहे.
हा ऐंशी म्हणजे जास्तच आहे जरा.
मोठ्या दुकानात
अगो गो अगो पिशवी काय भरत, त्यांचे पैसे कोण देतला?
झाला तुमचा कायदा,
पिशवी काय भरत?
झाला तुमचा कायदा.
हो ताई कमी करा काहीतरी.
या पोरग्याक घेऊन.
येता.
आणि चल.
बोलला ना मला काय बोलला हिरो अंपायर माझा सांगतोय मला अंपायर म्हणतो हा मग असं सांगल्या
नाही मेल्या फिरवलं लावलं आता.
जा पटकन जाऊन तुमचा नाही हवा घेत रे.
ठेवते पिशवी.
होत ना सोन्या कपडे
अरे काय माहिती काय म्हणतोय, शेतात दुकान
नाही पण हाय फिर.
बाय घेतलं एवढा आता.
हव्या तर घ्यावा आणि काय काय तर हव्या घ्यावा काय हव्या तर ती बालुशाही घेतात नाही आवडत तुमका?
जिलेबी पण घेतलं. नको बस झालं. काय असतं बालुशाही?
गोड कमी असतात ते.
नको चल. हे जिलेबी कोणाक
हवा तर खाऊन बघा ते त्यातलं जरासं.
नको नको
देवा बघा ना,
नको, खाजा बस झाला. कोण झाला मुंबईसाठी खाजा.
बस झाला.
गो काय आता आणि काय
दिसत नाही तो
बंगाली खाजा नको.
नको. काय एवढा काय काय घेतलं?
म्हातारीचे केस
आयुष्याचं गो तुझ्या आईस्क्रीम सग या काय
ते ते कसा हम्म झाला फोटो
तो काय ह्यो तो प्रकार खायचो तो पाटचो
खायचा ता नको देव, ह्या देव येलो वाला
ना ना ह्या बंगाली तो तो पाटचो.
तो पण खाजाचा.
पण ते काय वेळ नाव कोल्हापुरी
त्या हव्या की त्या हव्या सांगा. काय हव्या त्या हव्या की ह्या ता सांगा लवकर सांगा ना, त्या हव्या की ह्या हव्या
नको. काय नको आम्हाला. अरे नको आम्हाला, मी विचारलंय मी खातो.
पत्ता त्यांच्या
या तागे
चल काय तर घेतलंस तर घे, मग तुका उद्या दाखवतोय. चल घेतलंस तर घे चल.
तागे नको नको. ओ ह्या नको देव, ती एक घे एक तुका देवचाच तर.
कसे
अरे नाही याच्यातली एक घे बस झाली. उगाच कसं
आल्याची घ्या, आल्याची घ्या मग.
आल्याचे नको.
घेतलंय दोन, त्या एकाच घे चल.
याच्याच टाक या प्रसन्नाकडनं.
खाजच घेऊन टाक, वेगळा काहीतरी घ्यायचं ना.
नको आज, चल उगाच नको.
ह्या पण घरात बनता.
चला
नरम नरम गोटी दिला पण.
चल, भरपूर पैसे आहेत. चला
चला.
चला, जत्रा संपलेली हा.
अमूल माझी बडे आराम से.
चला,
घर तुझ्या.
आणि आता आमची जत्रा संपलेली हा आणि यो व्हिडिओ आता आहेच संपता. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत.